अध्यक्ष धर्मवीर आमदार संजयभाऊ गायकवाड, मंचावर उपस्थित नामदार प्रतापरावजी जाधव, मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, मुद्दामून सर्वांचे नाव टाळतो आहे, माफ कराल. सर्वप्रथम आपण जो बुलढाणा जिल्ह्यातील आम्हा सर्व साहित्यिकांचा या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि एक खंतही आहे की या ठिकाणी फक्त झुंजारे सर वगळले तर बाकीचे जे सर्व सत्कार साहित्यिकांचे व्हायला पाहिजे होते, जे अण्णाभाऊ साठेंचं कार्य एकशे पाच वर्षापासून जे काही सातत्याने सुरू राहिलेलं आहे, तर ते पाचही सहाही सत्कार आपल्या मातंग समाजाचेच व्हायला पाहिजे होते. एवढी प्रेरणा त्या साहित्यात असताना असं का होत नाही याच्याबद्दल थोडी खंत आहे. अण्णाभाऊंना साहित्यरत्न पुरस्कार, लोकशाहीर पुरस्कार, बिरुदावली वगैरे सर्व देण्यात आलेले आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असं अण्णाभाऊंचं नाव आणि त्यांचा जन्म वतनगाव सांगली जिल्ह्यात झालेला. मातंग समाजातील ही व्यक्ती असून गरीब व संघर्षाच्या जगण्यातून साहित्यिक त्यांचे ते पूर्ण घडले. असा माणूस या समाजात जन्मला. मी उलट म्हणतो की असा माणूस या समाजात जन्मला नाही, आम्ही त्याच्या समाजात जन्मलो. त्याचं कारण असं आहे, परवा दिवशी एक नॅशनल हायस्कूलमध्ये एका शिक्षिकेने एका मुलाला विचारलं आणि त्या तिला विचारलं की बाबा तिथं काहीतरी लिहायचं असतं त्यांना की तुम्ही कोणते मागासवर्गीय आहात. तर त्या मुलाला त्यांनी सांगितलं की बेटा तू मागासवर्गीय पण कशातून येतं, म्हणजे त्याला विचारायचं होतं की तू कोणत्या जातीतून समाजातून येतो त्या शिक्षिकेला. हे शासनाचे नियम आहेत त्यामुळे ते करावंच लागतं, याचा जातीवाद वगैरे काही नाही. परंतु तो मुलगा काय म्हणाला असेल तर तो मुलगा त्या शिक्षिकेला म्हणाला की मी अण्णाभाऊ साठेवाला आहे. परंतु मला त्या ठिकाणी त्या मुलाचा अभिमान वाटला की निश्चित रूपाने हा मुलगा या ठिकाणी सांगतोय की मी अण्णाभाऊ साठेवाला आहे. आज जे तुम्ही सांगताय की परिस्थिती बदलली, या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना वर्गात बसण्याची परवानगी नव्हती, तुम्ही छान माहिती दिली, त्या ठिकाणी आज अण्णाभाऊ साठेच्या समाजातल्या मुलाला त्या ठिकाणी बसण्याची, शिकण्याची, मोठे होण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. काळ बदललेला आहे, समाज बदललेला आहे आणि आम्ही अण्णाभाऊ साठेंचं गोडवे बिलकुल त्यांना भारतरत्न मिळाला पाहिजे या मताशी मी सहमत. का मिळाला पाहिजे? व त्यांचं कार्य तेवढं मोठं आहे, पण त्यांचं कार्य किती मोठं आहे. मला या ठिकाणी आज असं प्रास्ताविक जिल्ह्यामध्ये असं वाटत होतं अंबर साहेब की मला जी माहिती पाहिजे होती ती भेटेल की जिल्ह्यात एकूण किती मातंग समाज आहे, जिल्ह्यात मातंग समाजात कोणत्या याच्यात किती म्हणजे वट ठेवतो आहे, सत्ता परिवर्तनाची ताकद आहे का, तुम्ही कोणाला निवडून जरी आणू शकत नसाल राजकारणामध्ये तरी तुम्ही कोणाला तरी पाडू शकता का, एवढी जरी ताकद तुमची या एकजुटीने जर निर्माण झाली तर तुमच्या समाजाचा विकास व्हायला काही अडचण जाणार नाही. ज्या तुमच्या समाजाच्या ज्या समस्या आहेत, शैक्षणिक समस्या आहे, आर्थिक समस्या आहे, सर्वात महत्वाची एकजुटता समस्या आहे. तुमच्या समाजामध्ये चेहऱ्यावर नैराश्य दिसत आहे ते तुम्ही सांगितलंच. आणि हे सर्व कशामुळे होत आहे? थोडाफार फरक जरी पडला असेल सोशल मीडियाचा तरी त्याचंही व्यसन तुम्हाला लागत आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे बाकी व्यसनाधीनता खूप पण या समाजामध्ये खूप आहे. मग ते दारूचं व्यसन असेल, ते सोशल मीडियाचं लागलेलं व्यसन असेल किंवा इतर कोणतंही व्यसन असेल. मग आम्हाला जेव्हा या समाजाची प्रगतीचा विचार आम्ही करतो तेव्हा या सर्व गोष्टीपासून आम्हाला या गोष्टीपासून दूर जावं लागेल, तेव्हा कुठे आम्ही समाजाचा विकास करू शकू. फक्त अण्णाभाऊ साठे ते नाव घेऊन एकशे पाच वर्षापासून आम्ही तेच तेच चालवतो असं नाही, दरवर्षी किमान दहा, तर या शंभर वर्षामध्ये कितीतरी अण्णाभाऊ साठे निर्माण झाले असते. आणि हे सर्व निर्माण होण्यासाठी परिस्थिती तशी तुम्हाला करून द्यावी लागेल, राजकीय व्यवस्था तशी द्यावी लागेल, सामाजिक व्यवस्था तशी द्यावी लागेल. आणि जे लोक समाजात पुढारलेले आहेत किंवा जे समाजात स्वतःला अतिशहाणे समजत असतील, आर्थिकदृष्ट्या त्यांचा विकास झाला असेल, तर त्या लोकांनी माझं सामाजिक कर्तव्य म्हणून तळागाळातल्या लोकांना सोबत घेऊन चालायचं आहे याचं भान ठेवलं पाहिजे, तर या समाजाचा विकास शक्य आहे. अतिशय छान उत्कृष्ट आयोजन संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात नजर लागावी अशा पद्धतीच्या या आयोजनाबद्दल मी आयोजकांना खूप खूप धन्यवाद देतो. महिलांची एवढी संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहे. पण जसं नेहमी म्हणतो की एक महिला शिकली तर पूर्ण घर सुशिक्षित होतं, तर अशा या संकल्प मेळाव्यातून आज आपण काय संकल्प घेऊन जाणार आहात त्याचं आत्मचिंतन व्हावं आणि आपला स्वतःचा विकास करण्यासाठी समाजातल्या सर्व नेत्यांना सोबत घेऊन अधिकाधिक सामाजिक विकास घडून यावा यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.